Gatkal career academy, Satona road, Selu. Police भरतीसाठी नवीन बॅच दोन जूनपासून सुरू. सेलू शहरातील शास्त्रीनगरमधील रहिवासी असलेल्या एका वकिलास रेल्वेच्या टी सीने केलेल्या गैरवर्तनाची चौकशी रेल्वे प्रशा प्रशासनाने न करता टी सीला वाचविण्यासाठी वकील असलेल्या या रेल्वे प्रवाशाला वेठीस धरण्याचा प्रकार पुढे आला असून या प्रकरणी रेल्वे प्रवासी वकील यांच्या पत्राद्वारे संघर्ष सुरूच असल्याचे पुढे आले आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील शास्त्रीनगरमधील रहिवासी ॲडव्होकेट अनिरुद्ध गोविंदराव जोशी हे आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी परभणीहून सेलूला येण्यासाठी गाडी क्रमांक सतरा सहाशे तीस नांदेड पुणे एक्सप्रेसने येताना ए सीच्या प्रथम वर्गाच्या डब्यात बसले. तत्पूर्वी परभणी स्टेशन आणि रेल्वेमध्ये बसल्यानंतर कार्यरत असलेल्या टी सी यांचा शोध घेऊन न सापडल्याने ते बसले असता पुढे सेलूजवळ टी सी रज्जाक त्यांच्याजवळ आले. ॲडव्होकेट जोशी यांच्याकडे जनरल तिकीट असल्याने दंडाची रक्कम भरून प्रवास करता येईल अशा विचारात ॲडव्होकेट जोशी असताना टी सी रज्जाक यांनी अशा प्रकारचा दंड न घेता ॲडव्होकेट जोशी यांच्याशी हुज्जत घातली. ॲडव्होकेट जोशी दंड भरण्यास आणि टी सी दंड भरून न घेण्याचा हा वाद चालला. कदाचित टी सी रज्जाक यांची नेमकी काय अपेक्षा होती हे मात्र समजू शकले नाही. पुढे भडकलेल्या टी सी रज्जाक यांच्याविरुद्ध ॲडव्होकेट अनिरुद्ध जोशी यांनी रेल्वेच्या सर्व संबंधित अधिकारी यांच्याकडे रजिस्टर पोस्ट आणि ईमेलद्वारे घडल्या प्रकारची सविस्तर माहिती दिली. त्यानंतर सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ॲडव्होकेट जोशी यांनी केलेल्या आरोपाची शहानिशा करून न घेता टी सी रज्जाक यांना त्यांनी केलेल्या गैरवर्तनास बगल देत वाचविण्याचा प्रयत्न करून प्रकरण एकतर्फी निकालात काढले. त्यानंतर ॲडव्होकेट जोशी यांनी पाठपुरावा सुरूच ठेवला. यामध्ये रेल्वे पोलीस स्टेशन नांदेडचे पी एस I Renusingh यांनी ॲडव्होकेट जोशी यांचा ऑनलाईन जबाब घेतला. सिनियर डी सी एम यांनी दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ॲडव्होकेट जोशी यांच्यावरच प्रत्यारोप केले. गैरवर्तन करणाऱ्या टी सी रज्जाक यांची पाठराखण केली आणि प्रकरण निकाली काढले, अशी माहिती ॲडव्होकेट जोशी यांनी दिली. रेल्वे प्रशा प्र प्रशासनाने निपक्षपाती चौकशी केली असती तर टी सी रज्जाक दोषी आढळून आले असते. ज्यांनी दंड आकारण्याऐवजी स्वतःच्या फायद्यासाठी हुज्जत घालत रेल्वेचे आर्थिक नुकसान केले, या सर्व प्रकाराविदो विरुद्ध ॲडव्होकेट अनिरुद्ध जोशी हे उच्च प्राधिकरणकडे दाद मागणार असून पुढे टी सी व रेल्वे प्रशासनाच्या विरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याचे ॲडव्होकेट जोशी यांनी स्पष्ट केले. यावेळी ॲडव्होकेट जोशी यांची प्रतिक्रिया याप्रमाणे.
दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागाच्या टी सींकडून प्रवाशांसोबत होणाऱ्या गैरवर्तनावर पांघरून घालत रेल्वे प्रशासन त्यांची सोयीस्कररित्या पाठराखण करत आहे. उलटपक्षी तक्रारदार प्रवाशांवरच लांछन लावत त्यांच्यावरच कारवाई करायची धमकी देत आहे. व्यक्तिशः माझ्यासोबत घडलेली घटना अशी आहे की दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी परभणी स्थानकावरून मी जनरल तिकीट घेऊन ट्रेन नंबर सतरा सहाशे तीस नांदेड पुणे एक्सप्रेसमध्ये मी बसलो. गाडीला गर्दी असल्याकारणानं नाईलाजास्तव मला फर्स्ट क्लास ए सीच्या बोगीमध्ये चढावं लागलं आणि चढायच्या अगोदर मी टी सीचा प्लॅटफॉर्मवरती भरपूर शोध घेतला, पण तो ते मला काही सापडून आले नाही. आणि गाडीमध्ये बसल्यानंतर माझ्याकडे टी सी श्री रज्जाक हे आले आणि अर्वाच्य भाषेत माझ्याशी त्यांनी असं गैरवर्तन सुरू केलं, मी तुमच्याकडे ह्या गा बोगीमध्ये प्रवास करायचं रिझर्वेशन नसतानाही तुम्ही का चढलात? हा अक्षरशः हमरी तुमरीवर येऊन त्यांनी माझ्याकडे असं गैरवर्तन केलं आणि अपमानास्पद पद्धतीनं मला त्यांनी त्या डब्यातून काढून दिलं. विशेष बाब म्हणजे त्याच वेळेस शेजारच्या केबिनमध्ये अटेंडंट स्टाफ हा पत्ते खेळत होता आणि अशा परिस्थितीमध्ये जर माझ्याकडे जनरल तिकीट असेल तर रज्जाक यांच्याकडे फरकाची पावती माझ्याकडून वसूल करून माझा प्रवास रेग्युलराईज करायची त्यांच्याकडे सगळी मुभा हासील होती, पण तसं न करता माझ्याशी त्यांनी अपमानास्पद वागणूक केली. या बाबतीत मी त्यांच्या वरिष्ठांना डी आर एमला, D C senior D C M आणि ए डी आर एमला मी पत्राचार केला आणि तक्रार केली, पण या तक्रारीचा काहीही उपयोग झालेला नाही. ह्या सगळ्या वरिष्ठांनी त्यांच्या सगळ्या त्या रज्जाकच्या ह्या गैरवर्तनावर अक्षरशः पांघरून घातले आणि त्यांना त्यांची पाठराखण केलेली आणि माझ्यावरच लांछन लावतायत की तुमच्याकडे तिकीट नसताना तुम्ही चढलात का? माझ्या मुख्य तक्रारीला त्यांनी सोयीस्कररित्या बगल दिली. गैरवर्तन करायचं त्या रज्जाक साहेबांना कुठलीही अधिकार प्राप्त होत नाही, त्यांनी रीतसर माझ्याकडनं पावती फाडायची आणि हे सगळे पत्राचार करूनसुद्धा ह्या वरिष्ठांनी माझं प्रकरण एकतर्फी निकाला निकाली काढलेले आणि सगळा ब्लेम माझ्यावरती ठेवलेला आहे. आणि अशा प्रकारे निष्पक्षपाती कुठलीही कारवाई वरिष्ठांनी केलेली नाही, डी आर एमने केलेली नाही, सिनियर डी सी एमनी केलेली नाही आणि ए डी आर एमनं सुद्धा केलेली नाही. आणि अशा ह्याच्यामुळं मग रेल्वे प्रशासन जे तत्परतेनं सगळ्या गोष्टींवरती ॲक्शन घेते, तत्परतेनं कारवाई करते, हे एक केवळ त्यांचं ढोंग आहे, ही बाब याच्यातून सिद्ध होते.
नामांकित कंपनीचे हार्डवेअर आणि प्लायवूड मिळण्याचे एकमेव ठिकाण मा श्री धनलक्ष्मी Ashtikar complex, Pathri road, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.